नमस्कार, मी dr Sunil Pawar, gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसंबंधी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे फॅटी लिव्हर होण्याची कारणं. फॅटी लिव्हर म्हणजे लिव्हरमध्ये फॅटचं प्रमाण वाढणं. जनरली लिव्हरमध्ये 5% फॅटचं प्रमाण असतं. त्याच्यापेक्षा जास्त फॅट जर लिव्हरमध्ये डिपॉझिट होत असेल तर त्याला फॅटी लिव्हर डिसीज झाला असं आपण म्हणतो. आज आपण फॅटी लिव्हर होण्याची कारणं जाणून घेऊ. फॅटी लिव्हर हे ओबेसिटी किंवा मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये होतं. ओबेसिटी आणि मेटाबॉलिक सिंड्रोममध्ये जे काही एक्सेस फॅट असतं ते लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं आणि त्याच्यामुळे फॅटी लिव्हर डिसीज होतो. जेनेटिक रिस्क, बऱ्याच व्यक्तींना जरीही ते थिन असतील किंवा ओबेस असतील तर बऱ्याच फॅमिलीमध्ये फॅटी लिव्हर डिसीज आढळून येतो. काही जीन्स आहेत जे की रिस्पॉन्सिबल आहेत, ज्याच्यामुळे मेटाबॉलिझम ॲबनॉर्मॅलिटी होते आणि फॅट लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं. डाएट आणि एक्सरसाइज, जर कोणी व्यक्ती थिन असेल आणि त्याच्या डाएटमध्ये कार्बोहायड्रेट, शुगर्स, स्वीट्स ह्यांचं प्रमाण जास्ती असेल आणि एक्सरसाइजचा अभाव असेल, ज्याच्यामध्ये मसल मास काहीच नसेल, अशा व्यक्तींना पण फॅटी लिव्हर डिसीज होऊ शकतो. मायक्रोबायोम, इंटेस्टाईनमध्ये बरेचसे बॅक्टेरिया, व्हायरसेस, बुरशीचे प्रकार हे आपल्यासोबत आनंदाने नांदत असतात. जर ह्यांच्यामध्ये काही बदल घडला तर त्याच्यामुळे पण फॅट्सचा मेटाबॉलिझममध्ये ॲबनॉर्मॅलिटी येते आणि फॅटी लिव्हर डिसीज होतं. विल्सन्स डिसीज हा एक कॉपर मेटाबॉलिझममुळे होणारा आजार आहे, ज्याच्यामुळे लिव्हरला डॅमेज होतं आणि ह्याच्यामध्येही सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर आढळून येतं. अल्कोहोलमुळे पण फॅट लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं आणि फॅटी लिव्हर डिसीज होतं. ड्रग्स, बरेचसे असे औषधं आहेत की ज्याच्यामुळे फॅटी लिव्हर डिसीज होतं, जर ही औषधं खूप बऱ्याच काळ घेतली तर, जसं की स्टिरॉइड्स आहे किंवा कॅन्सरचे काही ड्रग्स आहेत किंवा काही अँटीबायोटिक्स आहेत. हेपॅटायटिस सी, हेपॅटायटिस सी हा विषाणू आहे जो की लिव्हरला डॅमेज करतो आणि हेपॅटायटिस सी इन्फेक्शनमध्ये पण सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर दिसत असतं. ऑटोइम्युन हेपॅटायटिस, ह्याच्यामध्ये आपलीच रोगप्रतिकारक शक्ती आपल्या लिव्हरच्या अगेन्स्ट काम करते आणि त्याच्यामध्येही सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर असं दिसत असतं. रॅपिड वेट लॉस, जर कोण्या व्यक्तीचा वेट लॉस खूप फास्ट झाला तर त्याच्यामुळेही फॅटी लिव्हर डिसीज होत असतो. आज आपण जाणून घेतलं फॅटी लिव्हर होण्याची 10 महत्त्वाची कारणे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.